सरकारच्या शिष्टमंडळाने मनोज जरांगे यांची भेट घेतलेली आहे. मनोज जरांगे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करतायत, मात्र आता सरकारकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय. सरकारच्या शिष्टमंडळाने मनोज जरांगे यांची भेट घेतली. मनोज जरांगे यांच्या भूमिकेकडे आता लक्ष लागलेलं आहे. सरकारकडून वेळ मागण्यात आलेला आहे. काही वेळ द्या, या संदर्भातला तोडगा काढू अशी विनंती जरांगेंना वारंवार सरकारच्या माध्यमातून केली जात आहे. सरकारच्या शिष्टमंडळाने भेट घेतली. संदीपान भुमरे आणि शंभूराज देसाई यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे थेट जोडले गेलेले आहेत. विजय, छत्रपती संभाजीनगरमधून आपण थेट या संदर्भात वार्तांकन करतात, मात्र जे काही भूमिका घेऊन बसलेले आहेत मनोज जरांगे ते आपल्या भूमिकेवर सातत्यानं गेल्या काही दिवसांपासून ठाम आहेत. आज सरकारच्या शिष्टमंडळाने भेट घेतली, समजूत काढण्यात सरकार यशस्वी ठरतंय का?
नक्कीच श्रेयस, जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण जे आहे ते सराटी आंतरवाली या ठिकाणी चालू आहे आणि मराठा समाजाला जे आहे ते कुणबी ओबीसी मधून आम्हाला आरक्षण द्या अशी मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील हे आरक्षण करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र सरकारकडून जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांना वारंवार जे आहे वेळ वाढवून मागण्यात आलेली आहे. मात्र मनोज जरांगे पाटीलने अनेक वेळा जे आहे ते सरकारला वेळ देखील दिल्याचं पाहायला मिळालं. मात्र त्या वेळेच्या आतमध्ये सरकारने आरक्षण दिलं नसल्याचा आरोप जो आहे तो मनोज जरांगे पाटील करत आहेत आणि त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार आंदोलनाची स्थगिती दिली होती, ते आंदोलन ते पुन्हा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ते आज बघितलं तर त्यांचं चौथं आंदोलन जे उपोषण जे आहे ते देखील
नाही, पण इथे विजय, एक गोष्ट इथे लक्षात घ्यायला पाहिजे की कायदेशीर बाब आहे. सातत्यानं सरकारकडून सांगण्यात येत आहे की कायदेशीररित्या टिकणारं आरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, त्यासाठी वेळ लागेल, थांबायला पाहिजे, संयम ठेवा, सातत्यानं विनंती केली जात आहे. तरीही वारंवार जरांगे आंदोलनाचं हत्यार उपसताना दिसतात. यावेळेला आता सरकारचं शिष्टमंडळ जाऊन पोहोचलेलं आहे. काय विनंती सरकारच्या वतीनं करण्यात आलेली आहे आणि जरांगेंनी काय भूमिका घेतली आहे?
नक्कीच जर बघितलं तर आज सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. या भेटीदरम्यान जे आहे आम्हाला पुन्हा वेळ जो आहे तो वाढवून द्या असं विनंती जी आहे ती सरकारच्या शिष्टमंडळाने केली आहे. या शिष्टमंडळात जर बघितलं तर तानाजी सावंत आहे, शंभूराज देसाई देखील यामध्ये आहेत. त्याच पद्धतीने बघितलं तर विरोधी पक्ष नेते देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी देखील मुख्यमंत्र्यांना जे आहे ते फोनद्वारे बातचीत केलेली. तर आम्हाला वेळ द्या असं देखील मुख्यमंत्र्यांनी जे आहे ते सांगितले. 2 दिवसात सकारात्मक निर्णय घेऊ असं देखील त्यांनी म्हणलेलं आहे.
जी
मात्र यावेळी जर बघितलं तर मनोज जरांगे जे आहेत ते आता आपल्या उपोषणावरती ठाम असल्याचं पाहिलं जात आहे. मात्र आता सरकारच्या विनंतीला जे आहे ते जरांगे मानतात का हे देखील पाहणं तितकं महत्वाचं आहे, कारण आता सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते सध्या मनोज जरांगे पाटील यांची मनधरणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
ठीक ठीक आहे, शिष्टमंडळाकडून मनधरणी करण्याचे प्रयत्न होत आहेत. काय यास अंतिम निर्णय लागतो पाहावं लागणार. तुर्तास धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.